आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय, सच्चिदानंद रामदास बाबा की जय, सच्चिदानंद कोंडाजी बाबा की जय, बजरंग बली की जय, बोलो रे वही सब संतन की जय. राजा एवढा मोठा दशरथ राजा, त्याला का जनक राजाने सीतेच्या लग्नाच्या पत्रिका का दिल्या नाही या शंका येईल म्हणून त्याचं विश्लेषण करतोय. दशरथ राजाची एवढी मोठी ताकद, स्वर्गाला मिलिटरी घेऊन जायचं आणि मिलिटरी घेऊन यायचं. वृषपर्व्याचं आणि इंद्राचं युद्ध, वृषपर्वा ऐकेना म्हणून इंद्राने निरोप पाठवला दशरथ राजाला. राजा मिलिटरी घेऊन स्वर्गाला गेला, वृषपर्व्याचा वध केला आणि मिलिटरी घेऊन खाली येताना कैकेयीने मोठी कामगिरी केली होती, कारण ती बरोबर होती स्वर्गाला जाताना. असं भयंकर युद्ध चालू असताना राजाच्या दशरथ राजाच्या रथाचा आग मोडला आणि मग कैकेयीच्या लक्षात आल्याबरोबर युद्ध चालू असताना खाली उतरून आखाच्या जागी हात घातला कैकेयीने. वृषपर्वा संपल्यानंतर राजाने पाहिलं तर कैकेयी कुठे दिसेना, म्हणून पाहिलं तर रथाच्या खाली चाकामध्ये आपला हात आखाच्या जागेवर ठेवून म्हणजे कैकेयी केवढं मोठं कार्य केलं. आणि म्हणून रस्त्याने खाली उतरताना म्हणजे कैकेयी तू फार मोठं काम केल्यानंतर आपण जिंकलो नसतो. आखाच्या जागेवर हात लावला आणि रथ माझा तोडून धरला, तेव्हा तू काय पाहिजे ते माग, मी खुश आहे तुझ्यावर. कैकेयी म्हणली आता नकोय मला, मी जेव्हा गरज पडेल तेव्हा माग. मग ते दोन वर राजाने दिले आणि ते नेमका रामाच्या राजभिक्षेकाच्या वेळेला कैकेयीने ते दोन वर मागितले. एका वराने रामाला वनवास, दुसऱ्या वराने भरत गादीवर. असा एवढा मोठा दशरथ राजा शूर आणि वीर, पूर्ण खानदानी, हरिश्चंद्र राजा, भोज राजा, शिबे राजा, रघु राजा, युवाक्षू राजा, हे सगळ्या राजांची खानदान शूर. तेव्हा राजाला का नाही दशरथाला पत्रिका दिल्या? एक दिवस काय झालं जनकाच्या राज्यात, एक काका पूजा सांगायला जायचे, त्यांच्याबरोबर त्यांची पत्नी असायची प्रसाद बनवण्याकरता. पूजा झाली, प्रसाद वाढला, पण काका जेवायला घरी यायचे. यजमानाने दक्षिणा दिली, काका काय खुश नाही झाले, कारण ते यजमान एकदम मक्खी चूस होते. मक्खी चूस म्हणजे कसे, दुधामध्ये जरी माशी पडली तर त्या माशीच्या पायाला दूध जातं म्हणून माशीचे पाय चुकून घेणाऱ्याला मक्खी चूस म्हणतात. एक जण असा त्याच्यासारखा होता ना, म्हटलं एवढा बारीक संसार करायचा, एवढा बारीक संसार करायचा. बायकोला सांगितलं मी आता दोन दिवस बाहेर चाललोय. तो बाहेर गेला, पण दहा किलोमीटर चालून गेल्यानंतर त्याच्या ध्यानात आलं की आपण बायकोला सांगितलं नाही की तुम्ही संध्याकाळी बत्ती देवाला लावताना ती वात बोटाने पुढे सारता, बोटाला जास्त तेल जातं आणि मग ते तुम्ही डोक्याला पुसता, तेव्हा माचीच्या काडीनेच वात वर करायची, म्हणजे माचीच्या काडीला थोडं तेल जातं. हे सांगायला आठवण नाही राहिली म्हणून माग आला. बायको म्हणली, अरे तुम्ही बऱ्याच लांब गेला असेल का, इथेच होता? ह्यानं म्हणलं दहा किलोमीटर गेलो होतो. मग परत का आले? अगं तुम्ही संध्याकाळी जी बत्ती लावता ना तिची वात बोटाने पुढे सारता, मग ते बोटाला तेल भरत जातं, मग तुम्ही केसाला पुसता, ते फुकट जातं. त्या ज्या माचीच्या काडीने बत्ती लावली का त्या काडीनेच वात पुढे सारायची, मग तेल जास्त जात नाही. बायको म्हणली हे सांगायला तुम्ही दहा किलोमीटर घेऊन आला, हा दहा किलोमीटरला चपला किती झिजल्या. तो म्हणला एवढा उधाळ्या नाही मी, तिथून ज्या चपला काढून घेतल्या ना परत तिथे गेल्याशिवाय घालणार नाही. असा एक जण म्हणला, अरे काय सुपारी खाता तुम्ही, एक सुपारी मी पन्नास वर्ष खातोय. लोकांनी पन्नास वर्ष एक सुपारी? म्हटलं मग दाखवा तरी आम्हाला कशी खाता. दाखवायला नेलं तर त्या एका सुपारीला ड्रिल मारली होती, त्याला एक रस्सी लावली होती, जेवलं का थोडी चोकायची आणि परत अडकून ठेवायची. असा हा यजमान मक्खी चोच मिळाला ब्राह्मणाला. दक्षिणा काय त्याने बरोबर दिली नाही. ब्राह्मणाला वाईट वाटलं. बायकोला सांगतोय रस्त्याने, काय रांडेचे दक्षिणा देते, हा यांना काय अक्कल नाही अक्कल. अशामध्ये एका शेतकऱ्याची गाय तलावात रुतली होती. राजस्थान उत्तर प्रदेशामध्ये जे तलाव आहेत ना आजही, ते कमळाची फुलं आणायला जर का इकडचा माणूस गेला का तो येत नाही, तो आतमध्ये घुसतो. म्हणून मी एकदा गेलो असताना त्यांनी सांगितले फुलं आहे ना आणायला जायचा प्रयत्न नाही करायचा, तो माणूस त्याच्यातच रुतून जातो खाली. गाय पाणी प्यायला गेली, तहान लागली म्हणून त्या शेतकऱ्याची गाय पाणी प्यायला गेली आणि त्या चिखलामध्ये रुतली. गाय काय येत नाही म्हणून शेतकरी आला पाहायला तर गाय रुतली, त्याला काही गाय निघाना. मग त्याने हे काका चालले होते पूजा सांगून यजमानाला शिव्या देत, काकी मागे काका पुढे. आवाज दिला शेतकऱ्याने, काका अहो एवढी गाय रुतली चिखलात, काढायला मदत करता का?
काका पहिलाच वैतागलेलं. काका म्हणला वासरू आहे का तिला? म्हणले नाही. दूध देते का ते? म्हणले नाही. म्हणले मग मरू दे तिला चिखलात. शेतकरी काय बोलणार, पण गाई म्हटले गाढवासारखा बोलतो, दूध देते काय आणि वासरू आहे काय नाही तर मरून द्यायचं का? गाढवासारखा बोलला, गाढव होशील. आणि लगेच काका गाढव झाला. मग काका आणि गाढव, काकी आणि गाढव झाली. काकी पुढं गाढव माग, काकी पुढं गाढव माग. गावाच्या वेशी झाल्यावर पोरं म्हणाली, काकी तुम्हाला कुंभाराचा धंदा करायचा का, तुम्ही गाढव का आणला? म्हणले अरे काट्यांनो, गाढवाचा धंदा कुंभाराचा नाही करायचा, माझ्या नवऱ्याला शापामुळं गाढव पण आले. म्हणले लग्नाला दोन वर्षे झाली नाही, नवरा गाढव झाला, करायचं काय? तेवढ्यामध्ये काय करावा काय करावा विचार करणार, तेवढ्याच संकटाचं निवारण करण्याकरता शेंडीवाला आला, हिरीलवाला. श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण. नारद मुनी म्हणले, बाई काय संकट आले मला वाटतं, तुम्ही एवढ्या दुःखी का? अरे बाबा दुःखी नाही तर काय करू, हे माझ्या नवऱ्याला शापामुळे गाढव पण आले. म्हणले कसं काय झालं? म्हणले असं असं झालं. म्हणले ज्याच्या दरबारामध्ये झालं ना त्याच्या दरबारामध्ये ने, कारण यांच्या राज्याची बाउंड्री वेगळी होती. त्या गाढवाला घेतलं आणि काकीने गाढव नेऊन उभा केला जनकाच्या दरबारात. राजा अरे तुझ्या हद्दीमध्ये माझ्या नवऱ्याला शापामुळे गाढव पण आले, तेव्हा याकरता तू काहीतरी कर. आता संकट निवारण करील नाही तर तो का राजा आहे का? राजाने सांगितलं, हे बा याच्यावर काय केलं पाहिजे, प्रधान मंडळींनी विचार करा. या गाढवाचं गाढवपण जाऊन काका या बाईचा मालक कसा तयार होईल याकरता अभ्यास करा. काय अभ्यास केला पण काय यांच्या डोक्याला येईना. तेवढ्यात नारद म्हणे तिथं हजर, श्रीमन नारायण नारायण नारायण. जनकराजाने विचारलं, बरं झालं बाबा तू आलाय, हे बघ ना, हे या बाईचं लग्न झाले दोन वर्ष झाले आणि गायनी शाप दिलाय, गाढवासारखा बोलतो, गाढव होशील. तेव्हा काका या हा गाढव म्हणजे काका आहे, तेव्हा याचं शापाचं निवारण कसं काय होईल याच्यावर काहीतरी सांग. काय नाही नारद म्हणे म्हणले, एखादी पतिव्रता बोलवा आणि गाढवाला उभं करा, पाटावून आंघोळ घाला, गाढवाचा काका होईल. लगेच राजाने प्रधानाने सांगितलं, दौंडी द्या, दौंडी द्या. एका काकाला शापामुळं गाढव पण आले, त्याला आंघोळ घालायला पतिव्रता पाहिजे. दौंडी द्यायला जातपर्यंत जनकराजा आपल्या बायकोलाच म्हणला, सुनैनेला, सुनैने तुला नाही जमायचं का ग? हा सुनैना म्हणले तुम्हाला काय अकलच नाही, राणीला कुठं गाढवाला आंघोळ घालायला सांगत असतात का? तो काय समजायचं तो समजला. शेवटी दौंडी दिली पण एक पतिव्रता आली नाही, दोन तास झाले तरी. प्रधानजी प्रधानजी म्हणले दौंडी देणारा गेलाय, दौंडीचा आवाज येतोय पण कोणी आलंच नाही, त्याला काय करायचं? कुटाळवाट्यावर मंडळी बसलेली होती, दौंडी ऐकली आणि जे घरी पळाली ना, बायका म्हटलं तुम्ही का हो एवढं पळत आलं? अगं जनकाच्या दरबारामध्ये एका काकाला शापामुळे गाढव पण आले, त्याला आंघोळ घालायला पतिव्रता पाहिजे, चांगले कपडे घाल, लग्नाचा दांडिया नेस, चाल आंघोळ घालायला. प्रत्येकाने घरी जाऊन हेच सांगितलं. पण प्रत्येकाची बायको काय म्हणले, तुम्हाला नुसतं फुकट खायची सवय लागली, काय करायचं राजाच्या बक्षिकाचं आपल्याला आपल्याला नाही पाहिजे ते, म्हणून एक बाई आली नाही. राजा म्हणला एक बाई आली नाही, आता याचं काय व्हायचं? याचा अर्थ लोक काय म्हणतील मला की जनकाच्या दरबारात एक पतिव्रता नाही. सुनैने असू दे हलकं का, पण तू करावं असं मला वाटते. अजिबात नाही करणार. राणीचं काम आहे का गाढवाला आंघोळ घालायचा? मी अजिबात नाही करणार. ती नाही गेली. नारद मुनी तिथपर्यंत तिथंच होतं. नारद मुनी म्हणला काय लोक तुमचं वर्णन करतात, ज्ञानेश्वरी वर्णन करते, हा तुकाराम महाराज वर्णन करतात, तुका म्हणे राज्य करीत जनक एक पावा अग्नी माझी जळे, हा आणि तुझ्या दरबारात एक पतिव्रता नाही, काय जिने आहे तुझं? हे म्हणला बाकीचं बोलू नको, काय करायचं ते पुढे सांग. नारद म्हणला तुझ्या दरबारात नाही ना, अयोध्येला असल, चिठ्ठी आणि रथ पाठव. चिठ्ठीतली राजमान्य राजश्री दशरथ महाराज याचा अनेक उत्तम नमस्कार विनंती विशेष, आमच्या राज्यामध्ये एका काकाला शापामुळे गाढवपणा आले, त्याला आंघोळ घालायला पतिव्रता पाहिजे. रथ गेला अयोध्येमध्ये. रथ आला, कुठून आला? म्हणजे जनकाचा रथ आहे. काय पाहिजे? राजा आला, प्रधान आला. म्हणले काकाला शापामुळे गाढवपण आले तेव्हा आंघोळ घालायला पतिव्रता पाहिजे. कौशल्य आलेलीच होती. राजांचं कौशल्य जाते काय तू? कौशल्य म्हणले जाते ना. बसली रथात. कौशल्य रथात बसली, रथ निघायचा तेवढ्यामध्ये कैकेयी आली. म्हणली बाईसाहेब तुमची कुठे मिरवणूक आहे का, काय रथात बसून चालल्या? कौशल्य म्हणली मला माहिती आहे तुम्ही नाही जिरून द्यायच्या मला. कौशल्य उतरले आणि म्हणली तू बस. हा म्हणली मी काय पतिव्रता नाही का? आणि मग कैकेयी बसली. कैकेयी बसून रथ निघायचा तेवढ्या सुमित्रा आली. म्हणली बाईसाहेब कुठे मिरवणूक आहे का? म्हणली मला माहिती आहे तुम्ही नाही जिरून द्यायच्या. काय अगं जनकाच्या दरबारात पतिव्रता पाहिजे, आंघोळ घालायची, काकाला शाप झाला म्हणून म्हणलं मग मी नाही का पतिव्रता? सुमित्रा म्हणली. मग ती ताण ताण उतरली आणि ही बसली. रथ निघायचा तेवढ्यात बंगीन आली एक कैकेयीची झाडू घेऊन. म्हणजे सुमित्राबाई कुठं मिरवणूक आहे काय? अगं मिरवणूक कसली आली? जनकाच्या दरबारामध्ये काकाला शाप झाला, त्याचा गाढव झाला, त्याला आंघोळ घालाय पतिव्रता पाहिजे म्हणून मी चालले. आणि म्हणली मग मी नाही का पतिव्रता? अगं म्हणली मला माहिती आहे होणार आहे. मग ती उतरले सुमित्रा आणि कैकेयीची बंगीन झाडूवाली बसली. रथ गेला, मंडपात रथ उभा राहिला. जनक राजा म्हणला तुम्ही कोण? म्हणले मी बंगीन. इथं काय मंडप साफ करायचा काय? इथं काकाला शापामुळे गाढव पण आले, त्याला आंघोळ घालाय पतिव्रता पाहिजे. तू भंगीन आली म्हणजे मंडप झाडायचा? भंगी म्हणले राजा कामाचं बोल, कामाचं बोल.
राजा म्हणलं हे गिऱ्हाईक भारी दिसते. राजाने ऑर्डर केली, पाठ मांडा, गाढवाला पाटा उभं करा आणि हिच्या हातून आंघोळ घाला. अयोध्येच्या भंगिनीने पहिला तांब्या गाढवा घातल्या बरोबर गाढवाचा काका झाला. जनक राजा म्हणला आपल्या दरबारात राणी सुद्धा नाही आणि यांची भंगीण आली आणि तिने शापमुक्त केलं काकाला. म्हणून जनकाला वाटलं सीतेच्या लग्नाला नाही पत्रिका द्यावा आणि एखादा भंगी येऊन माझ्या पोरीला घेऊन जावा म्हणून पत्रिका नाही पाठवल्या. कळलं? असा इतिहास जनकाचा आणि दशरथ राजाचा आहे.